नशामुक्त Beed अभियानांतर्गत बाईक रॅलीची सुरुवात होत आहे. रहा तंदुरुस्त आणि बना निर्भीड, चला करूया नशामुक्त Beed. रहा तंदुरुस्त आणि बना निर्भीड, चला करूया नशामुक्त Beed. Beed पोलीस दलातर्फे नशामुक्त अभियान सुरू आहे. त्यातूनच बाईक रॅलीचे आयोजन माननीय एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली केलेलं आहे. रहा तंदुरुस्त आणि बना निर्भीड, चला करूया नशामुक्त Beed. रहा तंदुरुस्त आणि बना निर्भीड, चला करूया नशामुक्त Beed. अंमली पदार्थापासून दूर राहा, अंमली पदार्थापासून दूर राहा, आपले भविष्य दूरवर पहा. दिसला कुणी गांजावाला, संपर्क करा. रहा तंदुरुस्त आणि बना निर्भीड, रहा तंदुरुस्त आणि बना निर्भीड, चला करूया नशामुक्त Beed, चला करूया नशामुक्त Beed. अंमली पदार्थापासून दूर राहा, अंमली पदार्थापासून दूर राहा, आपले भविष्य दूरवर पहा, आपले भविष्य दूरवर पहा. दिसला कुणी गांजावाला, दिसला कुणी गांजावाला, संपर्क करा Beed पोलिसाला, संपर्क करा Beed पोलिसाला. रहा तंदुरुस्त आणि बना निर्भीड, रहा तंदुरुस्त आणि बना निर्भीड, चला करूया नशामुक्त Beed, चला करूया नशामुक्त Beed. नष्ट व्यसनाच्या आग्रहास नकार द्या स्पष्ट. जीवन आहे सुंदर, करू नका नष्ट, व्यसनाच्या आग्रहास नकार द्या स्पष्ट. रहा तंदुरुस्त आणि बना निर्भीड, चला करूया नशामुक्त Beed. रहा तंदुरुस्त आणि बना निर्भीड, चला करूया नशामुक्त Beed. अंमली पदार्थापासून दूर राहा, आपले भविष्य दूरवर पहा. दिसला कुणी गांजावाला, संपर्क करा Beed पोलिसाला. अंमली पदार्थ विषा समान, करू नका त्यास प्राशन. जो करेल सेवन हेरोईन कोकेन, जीवनात लवकर तो त्याच्या मुकेन. नका लावून घेऊ व्याधी, करू नका तुमच्या सुखी संसाराची माती.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
अंमली पदार्थ विषा समान, करा करू नका त्यात प्राशन. दूर सारू बिडी सिगारेट दारू, दूर सारू बिडी सिगा सिगारेट दारू, आपले जीवन आणि कुटुंब सुधारू. दूर सारू बिडी सिगारेट दारू, आपले जीवन आणि कुटुंब सुधारू. रहा तंदुरुस्त आणि बना निर्भीड, चला करूया नशामुक्त बीड. रहा तंदुरुस्त आणि बना निर्भीड, चला करूया नशामुक्त बीड. जीवन आहे सुंदर, करू नका नष्ट. जीवन आहे सुंदर, करू नका नष्ट. व्यसनाच्या आग्रहास नकार द्या स्पष्ट. जीवन आहे सुंदर, करू नका नष्ट. व्यसनाच्या आग्रहास नकार द्या स्पष्ट. रहा तंदुरुस्त आणि बना निर्भीड, चला करूया.
पन्नास पन्नास ग्रॅम प्रत्येकी भेटणार आहे. स्टॉल लावणार.
पाहिलं गेलं तर बीड शहरामध्ये आज नशामुक्त बीड करण्यासाठी भव्य दिव्य स्वरूपामध्ये बीड जिल्हा पोलीस दलानं रॅली काढली. काय उद्देश होता आणि नागरिकांना काय आवाहन केले, काय सांगा?
भारत सरकारतर्फे तेरा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट अ, जो आम्हाला अ, याच्यामध्ये ड्रग्सच्या बाबतीत अवेअरनेस ड्राईव्ह घ्यायचे आहे. त्यामध्ये आपण बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळी वेगवेगळी अवेअरनेस ड्राईव्ह आम्ही सुरू केलेली आहे. त्यामध्ये शाळामध्ये जाऊन भेटी आहे, सोशल मीडियावर अवेअरनेस आहे, तो ड्रग्सचे प्रोज अँड सगळ्या लोकांना जे इश्यूज आहेत ते आम्ही सांगणार अ, सांगण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि तेच ड्राईव्हमधून हे बाईक रॅली होती. ते बाईक रॅलीचा उद्देश हेच आहे की आपण अ, बीडकरांना एक मेसेज आपण शेअर करू पोलीस विभागामार्फत की ड्रग्सला नको म्हणायचे आहे, बीडला ड्रग्स फ्री करायचे आहे. आणि तीच मोहीमच्या अंतर्गत आम्ही उद्या मॅरेथॉनसुद्धा आयोजन करत आहे. हे सगळ्यांचा पर्पज एकच आहे, प्रिव्हेन्शन, की लोकांना आम्ही एज्यु एज्युकेट करू आणि लोकांना हा जो एक वाईट सवय आहे त्याला वापरण्यासाठी आम्ही त्याला पाबंद करू.
आज या रॅलीमध्ये बहुतांश पोलीस कर्मचारी दिसले, मात्र
जेवढे लोक आपले मॅरेथॉनमध्ये यायला इच्छुक आहे ते त्यांनी यायला पाहिजे. हे एक संदेश आहे, आपली एकजुटताचा एक संदेश आहे की आपण बीडमध्ये अशा कुठल्याही प्रकारचा आता आपण ड्रग्स टॉलरेट करणार नाही. तो आमच्या जो मॅरेथॉनच्या बाबतीत सगळे लोकांना ओपन इन्व्हिटेशन आहे. जेवढे लोक जास्त त्यामध्ये सहभाग दिले त्याचा एक रिझल्ट हेच असणार की आपण सगळे लोक एकत्रित आहोत आणि अ, नशेच्या खिलाफ आहोत.
ओके ओके का? बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायविशी. आज बीड जिल्हा पोलीस दलातर्फे बीड जिल्ह्यातील नशामुक्त करण्यासाठी बीड जिल्हा पोलीस दलानं आज बीड शहरामध्ये भव्य दिव्य स्वरूपामध्ये मोटरसायकल रॅली काढण्यात आली आहे. माझ्या पाठीमागे पाहिलं गेलं तर हे आहेत बीड जिल्हा पोलीस. याच सर्व कर्मचाऱ्यांनी बीड शहरातील मोठा रूट मार्च काढत, रॅली काढत जनजागृती अभियान राबवलंय. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर बीडमध्ये गेल्या अनेक दिवसापासून नशामुक्त करण्यासाठी भारत सरकारच्या, महाराष्ट्र सरकारच्या अधिपत्याखाली आदेशाने ही रॅली भव्यदिव्य स्वरूपात काढण्यात आली आहे.
कुठल्याही प्रकारची डाऊट, शंका आली तर ऑफिसर्स आहे आपले.
बंदोबस्तचे लोक सोडून.
असं काही अदरवाईज देऊ नका. नऊ वाजता आपला इव्हेंट संपून जाणार आहे. पाच ते नऊ.
पाच वाजता रिपोर्टिंग आहे. बंदोबस्त सावधान. बंदोबस्त पुढच्या ड्युटीसाठी स्वस्थान.